काय मग कसं वाटतं तुला?
एक नंबर. नवीन सुरुवात आहे, मित्रांची साथ आहे, त्याच्यामुळे सगळं शक्य आहे.
हा. हे पक्ष बदलला, वर पक्ष नाही, साईडला दुला पक्ष. हा मस्त झालं, डन डन झाला, अप्रुव्हल आला, अप्रुव्हल आला, डन.
योच ना, योच ना.
नमस्कार मित्रांनो, Saurabh Thakur vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा विषय असा आहे की माझे मित्र केदार जो दुबईवरून आजच आला आहे, त्याची उद्या आहे तिलक सेरेमनी, तर त्याची खरेदी अजून काहीच झालेली नाही. तर त्याच्यासोबत मी आता चाललो आहे वाशीला, थोडीफार त्याची खरेदी काय बाकी आहे ती करून घेतो, गिफ्ट वगैरे घ्यायचे आहेत त्याला. तर तो बोलला का सौरभ आपण जाऊया, तर त्याच्यासोबत आता मी जाणार आहे. पण त्याआधी थोडा गाडीचा पण काम निघला आहे, तर मी आता त्याच्यासाठी चाललो आहे उरणला. गाडीचा थोडा ऑइल वगैरे चेंज करायचा, त्यासाठी मी आता उरणला चाललो आहे. तर केदार फ्री झाला का तिथून मग नंतर त्याला घेऊन मी वाशीला जाणार आहे. आणि आजचा दिवस कसा जातो, आज आम्ही म्हणजे काय मजा मस्ती करतो, काय म्हणजे दिवस कसा स्पेंड करतो ते तुम्हाला व्हिडिओ या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओवर लास्टपर्यंत राहा आणि व्हिडिओ नक्की बघा. आत्ता जस्ट आलो उरणला, गाडीचं काम करून घेतो फटाफट आणि इथून निघूया आपण. केदारचा पण जस्ट फोन येऊन गेला आहे, आपण निघू. दहा पंधरा मिनटं लागतील ऑइल चेंज करायला, मग काम झाल्यावर निघूया आपण. जस्ट आता जस्ट आता गाडीचं काम केलं आहे, काम करून आता सी एन जी भरून डायरेक्ट निघतो केदारला, तिथून घेऊन वाशीला जातो डायरेक्ट. आता नवरदेव काय सगळे तर लेटच असतात रे.
हाय नमस्कार.
हा, नवरदेव लय लेट येतात सगळ्याकडे, यांच्यासाठी थांबलो तर वरातीचा टाइम निघून जाईल आमचा. नवऱ्याच्या चेहऱ्यावर लयच खुशी आहे बघा, एकदम तावान आलं. काय मग कसं वाटतं तुला?
एक नंबर. नवीन सुरुवात आहे, मित्रांची साथ आहे, त्याच्यामुळे सगळं शक्य आहे.
हा, अरे अचानक अचानक भयानक भाई, बॉम्ब टाकले डायरेक्ट दुबईवरून येऊन.
अचानक भयानक.
कसं आहे, मित्राचं प्रेम काय कमी नाही रे. दरवेळी येतो ना तेव्हा चॉकलेट नवीन नवीन ट्राय करायला भेटतात, जे कधी खाली होऊ नये. Thank you Kedar.
जरा
आत्ता जस्ट आम्ही पोचलोय वाशीला आणि इथून त्यांनी कुठलं विरू वर पक्ष वर पक्ष म्हणून हे दुल्ला पक्ष का?
आता परमिशन इकडची. आपण कुठे चाललोय? नाही वो तुला पक्ष बाई, तुला पक्ष
ए नाही रे, पक्ष बदलला.
पक्ष बदलला.
हे पक्ष बदलला, वर पक्ष नाही, साईडला दुला पक्ष. बाईला जरा आता खरेदी करायची आहे, खरेदी करून घेतो.
केदार हा वाला घे ना.
माहिती ठेव. हे काय रे, तो मी बच्चू वाटलो, बच्चू वाटलो मी.
केदार केदार ये ये कलर असं घे.
ये ये गेला.
नवऱ्याची चॉईस काय होईना अजून.
चालेल थांब.
नवरा एकदम रेडी आहे रे, कडक आहे. केदार मस्त वाटतंय.
हा मस्त वाटलं ना.
हो, व्हाईट प्लेनमध्ये बघायला गेलं असतं.
फिटिंग पण चांगली. फिटिंग मस्त बसलो.
हां ना, फिटिंग राहू दे, परफेक्टच आहे तशी पण.
तो कसा जरा हेवी वाटला.
हो, माणूस हेवी आहे.
हे जरा
कुर्ता कुर्ता काय हेवी होणार नाही का? अरे टाकाटाक रे बाई, शंभरपैकी शंभर.
कधी पाहिजे सोबत
अप्रुव्हलसाठी थांबलाय, बाकी कुर्ता तर एकदम कडक आहे. आत्ता अप्रुव्हल आला ना तर लगेच लगेच घेणार आहे.
अप्रुव्हल आला का लगेच
हा मस्त झालं, डन डन झाला.
योच ना,
अप्रुव्हल आला, अप्रुव्हल आला, डन,
योच ना.
कडक. हा झाला झाला. आता कुर्त्याची खरेदी झाली आमची,
लॉगर चालू आहे.
कुर्त्याची खरेदी झालेली आहे.
अचानक भयानक असा आमचा प्लॅन.
शूज पाहिजे तशी काय भेटत नाही अजूनपर्यंत, पण शोध शोधकार्य चालू राहणार, कारण की जिथपर्यंत भेटत नाही तिथपर्यंत आमचं शोधकार्य चालू राहणार आहे.
हार नाही मानणार,
आम्ही आता इकडची सगळी दुकानं पार पाडतो, कुठेतरी शोधूनच काढू आज.
लवकरच भेटू आता. तो पण इथं आहे बघ.
भेटला का? हां, स्टॉप फॉर शूज. बघूया भेटतात का तिकडं. इथं बघूया.
Let's go.
नऊशे ऐंशी एवढे एवढे अरे नाही होत एवढे,
बरोबर आहे. नाही ना, बरोबर झाले.
करा रे करा हो.
एवढी माझी नाही मार्जिन नाही, नाही ना, खरंच नाही.
कर कर चल कर कर नको.
तुमची इच्छा दादा, तुम्ही कस्टमर आहे, तुमची इच्छा.
दादा मान ठेवत नाही अजून आपले. मला वाटते मान मला ठेवायला लागेल त्याची,
तो ठेवले नाही मान मग आमचे मान ना राहील ना
दोनशे कमी नाही करत तू.
मला त्याची ठेवायला लागेल.
एवढे.
चला, मान ठेवल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
चांगल्या प्राईजमध्ये दिलेले आहेत शूज त्यांनी. आपल्या शॉपचं नाव काय आहे?
Stop for shoes.
Stop for shoes.
मुलाबाई जर
आता आम्ही ए पी एम सी मार्केटला आलो आहे. केदारचे जरा गिफ्टचं सामान आहे, तो घ्यायचा आहे. ते घेऊन आम्ही आता निघणार आहोत इथून बेलापूरला जायला. मार्केटला आलो इथं, थोडंसं ड्रायफ्रूट्स वगैरे काय घ्यायचं असेल तर घेतो, आणि बाकी त्याला बकेट हे छोटेवाले या टाईपचे गिफ्टसाठी गिफ्टसाठी बघतोय. बघ केदार, चांगले आहेत बघ. हे जरा हेवी आहे, हेवी आहे.
खाल्लेला पेटी
तीनच बसले याच्यात.
हे बस ना.
इसमें चार बैठेगा क्या? ये चार वाला बैठेगा इसमें? है क्या?
तो बाई जरा कुल्फी का रे.
चाट तू कर एन्जॉय.
खा खा तू खा.
तू का तुझं झाल्यावर सांगा, आम्ही थांबतो. हा हे झाल्यावर सांग, थांबतो आम्ही.
ए पी एम सी मार्केटमधली खरेदी तर आमची झालेली आहे सध्या. आता आम्ही इथून चाललो आहे प्रशांत कॉर्नरला, थोडे स्वीट वगैरे पण घ्यायचे आहेत आणि तिथून काय गिफ्ट वगैरे असं काय भेटला तर बघू, नाहीतर मग डायरेक्ट बेलापूरला बेलापूरला जाऊन बघू आम्ही गिफ्ट काय भेटतात ते.
हे साईडला पहिला.
स्वीट घेऊन झाले आता. सामानाचं आता बिल चालू आहे. बिल करून आता आम्ही डायरेक्ट इथून फोन बघायला जाणार आहोत. फोन घेऊन नंतर मग निघायचं चाललं आहे. बघूया केदार भाऊंची काय कृपा बरसत आहे, त्याला अजून काय घ्यायचं असेल तर. काय लग्न झाल्यावर अशी कामं करायला लागतात. केदार केदार ही केदारची थोडीशीच प्रॅक्टिस आहे चहा पाण्याच्या आधी.
अरे संसार संसार आमची प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे.
इथे लग्न झाल्यावर मग थोडे कामं पण ठीक आहे. फायनली फायनली आमची खरेदी झालेली आहे आता. आता आम्ही चाललो आहे घरी. घरी मस्त दावत आहे, कारण की केदारांच्या मम्मीनी स्पेशल असं जेवण बनवलं आहे, तर आम्ही आता तिकडं चाललो आहे. चला Bye.
Hi guys.
Hi.